तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा. वारकरी संप्रदायाची तत्व फार सोपी साधी आहे, सहज आहेत. आदमापूरला जरी जाल, मेतक्याला जाल, आदमापूरला जाणारी बरीच मंडळी मेतक्यापर्यंत पोहोचतातच असं अजिबात नाही. आदमापूरचं दर्शन घडेल पण मेतक्याचं दर्शन घडणं म्हणजे नशिबात असावं लागतं. आणि मेतक्याला गेलं का असं म्हणतात, मामांनी रोवलेला खांब आजही तिथं आहे. एक खांब कैलासामध्ये, दुजा खांब मेतक्यामध्ये. तिथलं दर्शन झालं की जन्माचं ऋण फिटतं असं म्हणतात. आयुष्यातला कुठलाही संकट असू दे ते तिथं दूर होतं. आणि अर्थात इतकंच नाही, बरीच मंडळी म्हणतात महाराज नाही का कपाळावर आमच्याही भंडारा असतो गेली वर्षानुवर्ष, 3 वर्ष होत आले जवळपास आता श्रद्धेनं सेवेला लागलो. लोक विचारतात बाई कोण्या जातीचे कपाळावर भंडारा असतो? कीर्तनकार लोक आपले विचारतात बाई कोण्या जातीचे? अरे आमची जात कुठली असू दे, आमची श्रद्धा आदमापुरात आहे. आणि मामांमध्ये एवढी ताकद आहे महाराज, एखाद्याचं होत्याचं नव्हतं करण्याची ताकदही त्यांच्यात आहे. रंकाचा रावही तेच करतात आणि रावाचा रंकही तेच करतात. एवढी ताकद मात्र सेवेशिवाय नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामांचं सांग नाही, करशिला सेवा तर खाशीला मेवा. जो सेवा कराल त्याला त्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. 10 रुपये देवाच्या नावानं दान टाका, दुसऱ्या दिवशी 100 पदरात नाही पडले तर सांगा. देव कधी कोणाचं काही ठेवून घेत नाही. द्रौपदीनं बोटभर चिंदी दिली तर देवानं त्यात जेवढे धागे तेवढे वस्त्र पुरवले. हजारावा पितांबर स्वतः भगवंताकडनं होत. नाथबाबा सेवा करतात तर नाथबाबांच्या घरी 36 वर्ष राबतोय भगवंत. देव कधी कुणाचं काही ठेवून घेत नाही. मात्र आमच्या सेवेला अहंकाराचं स्वरूप येऊ नये एवढंच मागणं आता भगवंतापाशी. एक लक्षात ठेवा, किती वाईट वेळ येऊ द्या. अंबादास दादांच्या घरी आलो होतो मागच्या वर्षी, काहीच नव्हतं, झोपडी होती बरं का महाराज, झोपडी होती, साधं घर होतं. ती झोपडी सुद्धा गळत होती. नेमका एकादशीचा दिवस आमच्याकडे आलेला आणि ताईनं फार सुंदर खिचडी बनवली. खिचडी खायची तर बसायला जागा नाही, पूर्ण पाणी पडतं, खाली वल्ल. खुर्ची दिली बसायला, खुर्चीवर बसून आमची माणसं उभी, मी खुर्चीवर बसले, खिचडी खायची. दादांच्या डोळ्यात पाणी आलं की अरे काय नाही का. त्याच्या आधी बग्गा नंबर 1 आला, पालखी क्रमांक 1 इथं येऊन गेली. आणि पालखी क्रमांक 1 ला महाराजांना पंगत द्यायची होती, पण पंगत देण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. स्वतःची जमीन विकली आणि अन्नदान केलं. दादांसाठी एकदा जोरदार टाळी. आमच्याकडं बरीच माणसं लोकांचं खाती आहेत, पण स्वतःच विकून लोकाला खाऊ घालणारा हा एकमेव माणूस बघितलाय.
मी सांगितलं महाराज, देव कधी कुणाचं ठेवून घेत नाही. देवासाठी सेवा केली ना, 1-2 वर्षाच्या आतमध्ये आज त्यांचं घरही उभं राहिलंय, दुसरं वर्ष एवढा भव्य सप्ताही उभा राहिलाय आणि जवळपास परिसरातला बराचसा प्रदेश मामांचं मंदिरही उभं राहिलंय आणि आता प्रभू श्रीरामचंद्रजींचं मंदिर उभं राहत आहे. काही करा, भगवंतासाठी करायला गेलं ना भाव भक्तीनं भगवंत दिल्याशिवाय राहत नाही. बाकीच्यांचा मला माहित नाही, माझा पण अनुभव आहे. आदमापूरला गेलो, लॉकडाऊनच्या काळामध्ये दर्शनाला जायचं, मंदिरात गेलो, शांत दर्शन झालं, मूर्तीकडे बघावं, अंतःकरणात मूर्ती ठसावली, संकल्प सुटला की म्हटलं मामा दर महिन्याला वारीला मला इथं यायचंय, वारीला यायचंय, पण आता प्रश्न असा 500 किलोमीटर दूर अंतरावर दर महिन्याला जायचं कसं? कीर्तनाला जाणं ठीक आहे, कीर्तनकार लोकांचं कीर्तनाला जायचं म्हणजे सोपं असते, पण दर्शनाला एवढ्या दूर दर महिन्याला यायचं. असं म्हणतात संकल्प करावा आणि भार देवावर टाकावा. संकल्प सुटला, भार मामांवर टाकला, कसं करायचं तुमचं तुम्ही बघून घ्या. 1 वर्ष नाही, आता 3 वर्ष होत आहेत, संकल्प पूर्ण तर झालाच झाला, पण कधी रिकाम्या हातानं सुद्धा मामानं पाठवलं नाही. सेवेची ताकद आहे.
सर्व करी पूर्ण मनोरथ, सर्व करी पूर्ण मनोरथ. सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ, सर्व करी पूर्ण मनोरथ, सर्व करी पूर्ण मनोरथ.
सत्य संकल्पाचा दाता नारायण. एकदा भार देवावरती टाकला की टाकला, कसा पूर्ण करायचा तो बरोबर बघून घेतो.